মা। <Nä vanity> आता गर्दी कमी करायची खरी त्याला महाराष्ट्र कदापि चव्हाण साहेबांना विसरू शकत नाही ही आपल्याला सगळ्यांना मान्यच करावं लागेल आम्ही देखील राष्ट्र महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असलो तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे आम्ही आमचं एक नेता म्हणून जे त्याच्यामध्ये चव्हाण साहेबांच्या विचारांनीच पुढे जाण्याचा आम्ही सतत प्रयत्न करत असतो चव्हाण साहेबांचा आदर्शच आम्ही सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सहकारी डोळ्यासमोर ठेवून पुढची वाटचाल त्या ठिकाणी करत असतो आम्हाला त्याच्याबद्दलचा अभिमान आहे त्याबद्दल आम्हाला एक वेगळ्या प्रकारचं समाधान देखील मिळतं त्यामुळे मी पुन्हा एकदा मला सगळ्यांना चांगलं आव्हान करायचं आहे की त्यांनी घालून दिलेल्या दिशेनी रस्त्याने आपण सगळ्यांनी पुढे गेलं पाहिजे सगळ्यांनी एकोप्याने राहिलं पाहिजे आणि हा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र अधिक जोमानी पुढं देण्याच्याकरता सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे खऱ्या अर्थाने आजच्या पुण्यतिथीच्या दिवशी आपल्या चव्हाण साहेबांना खरी श्रद्धांजली ठरेल पुन्हा एकदा त्यांना विनम्र अभिवादन सीएम पदाचा फॉर्म्युला सीएम पदाचा फॉर्म्युला काही ठरलेला आहे काय नाही आम्ही तिकडे बसू आणि ठरू काही फॉर्म्युला वगैरे काही नाही